विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रसच्या प्रभाग 2 ब मध्ये डॉक्टर संजय बंग यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. दिग्रस नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग 2 ब मध्ये डॉक्टर संजय बंग यांच्या प्रचाराला मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. घराघरांत भेटी, पदयात्रा व संवाद सभा यांमधून त्यांनी थेट नागरिकांशी संवाद साधला असून विकासाभिमुख दृष्टिकोनामुळे मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. प्रभागातील रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य व युवकांच्या संधी या मुद्द्यांवर डॉक्टर बंग यांनी ठोस भूमिका मांडली. समस्या ओळखून वेळेत उपाय ही भूमिका मतदारांना भावल्याचे दिसून येते. प्रचारादरम्यान ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुणांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत पाठिंबा दर्शवला. स्थानिक नागरिकांनी सांगितले की डॉक्टर बंग यांचा संपर्क, पारदर्शकता आणि कामाची स्पष्ट दिशा यामुळे त्यांच्यावर विश्वास वाढला आहे. प्रभाग 2 ब मध्ये सध्या उत्साहाचे वातावरण असून आगामी मतदानात त्याचा सकारात्मक परिणाम दिसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.